मिरची पिकं करताना जमीन योग्य निवडावी. जमिनीची पोत ब- बनवासाठी योग्य भेसळ चांगला टाकावे. रोपं आपल्याला एक नंबरचे पा सहा इंचाचे लावावे. त्यावेळेस पलाट आपला शंभर टक्के राहू शकतो. नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव कौतिकराव बांबर्डे, मुक्काम अन्वी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर. माझ्याकडे अगोदर शेती माझ्याकडे पंधरा एकर होती, आता वीस एकर. एकोणीसशे ऐंशीपासून तर मी दोन हजार चोवीस लोक शेती मी शेती पर करत असताना अगोदर मी ऊस पीक करायचो, कपाशी पेरायचो, मक्का पेरायचो, गहू पेरायचो, सूर्यफूल पेरायचो. मला त्याच्यामध्ये प्रॉफिट राहायचं नाही. माझं गरीब कुटुंब, मला मी एकटाच माणूस, मला चार बहिणी, पण मग माझं गरीब कुटुंब असल्यामुळं माझं गाव फार शेतीमध्ये अग्रेसर होतं. आणि इथं म्हणजे अमेरिकनमधून पहिलंच हायब्रेड आमच्या अन्वी गावाच्या दादासाहेब अन्वीकरनं आणलं होतं. आणि हे गाव अग्रेसर असल्यामुळं हे म्हणजे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये एक नंबर गाव शेतीच्या बाऱ्यामध्ये आगाजलेलं होतं. शेती म्हणजे हे प वडील प साध्या पद्धतीने करायचे आणि आमचं गाव म्हणजे एक नंबर शे शेतीच्या बाऱ्यात अग्रेसर होतं. मला त्या शे गावाच्या लोकांचा छंद लागला, जिद्द लागली, पण हे शेती एक नंबर करते, आपू का करत नाही? मग मी त्यांचा जिद्द धरून मी बी शेतीकडे वळालो आणि चौथी शाळा सोडून दिली. आणि शेतीकडे वळताना मी पहिला ऊस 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 क्षेत्रामध्ये उतरलो, ऊस क्षेत्रामध्ये उतरलो का मक्कामध्ये उतरलो, कापसामध्ये उतरलो आणि मग कॅल्क्युलेशन करायला लागलो. तर मला त्याच्यामध्ये प्रॉफिट दिसायला कमीच लागलं. मग मी त्याचा एक शोध केला की अंगूरमध्ये पैसे जादा आहे का, चकूमध्ये जादा आहे का, जाममध्ये जादा आहे का, केळीमध्ये जादा आहे का. तर मला कशातच पैसे दिसले नाही, मला फक्त मिरचीत पैसे दिसले. मग मला ते दुसऱ्या पिकामध्ये कॅल्क्युलेशन करून पाहिलं तर प्रॉफिट कमी वाटायला लागला. मी ताबडतोब निर्णय घेतला की मिरचीमध्ये जे प्रॉफिट आहे तर कशातच नाही. तर मग मी एकोणीसशे ऐंशीला मिरची पिकाची सुरुवात केली. तर पहिली मी आपलं एफ टू वन सुरुवात केलं. तर एफ टू वन मी दोन हजार एक लोक चालवलं आणि दोन हजार एकपासून मग एफ वन वाहनावर मी आलो. तर दोन हजार एकपर्यंत मी साध्या प फरार पद्धतीनं शे मिरची करत होतो. दोन हजार एकपासून मी बेड पद्धतीवर, इस्रायल पद्धतीवर शेती करण्यात सुरुवात झाली. मिरची पिकं करताना जमीन योग्य निवडावी. जमिनीची पोत ब- बनवासाठी योग्य भेसळ चांगला टाकावे. रोपं आपल्याला एक नंबरचे पा सहा इंचाचे लावावे. त्यावेळेस पलाट आपला शंभर टक्के राहू शकतो.